Hello, good morning. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षांचा खूप खूप शुभेच्छा. तर ना आता ऑलरेडी 6 वाजत आले ते. मला बाहेरचं सडा मारायचा आहे आणि रांगोळी काढायची, तर ते मी आता करून घेते. त्याच्यानंतर किचनची पूजा आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेणार आहे. आणि आज मी पहिल्यांदा पुरणाचा सर्व स्वयंपाक मी एकटी करणार आहे. सो बघू आता तो कसा होतो. सो पहिला आता पटपट ही 3 कामं करते आणि मग किचनचं काम करते. भेट.
त्यानंतर बाहेर गेले, बाहेरचं आवरलं. ऑलरेडी ओटा मी आदल्या दिवशी धुतला होता, त्याच्यामुळं बाकीचं धुवायचं नव्हतं, म्हणून मग बादलीत पाणी घेऊन गेले आणि बाहेर पाणी मारलं. रांगोळी काढली होती, पण माझ्या लक्षात नाही आलं की मी व्हिडिओ शूट केलं आहे की नाही, चालू केलं आहे की नाही केलं. सो त्या नादात रांगोळीचा शॉट घ्यायचा विसरला. सो त्याच्यानंतर मग मी पाणी वगैरे मारून घेतलं आणि घरात आले. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं, म्हणून मग मी एका वाटीत हळद घेतली, त्यात थोडंसं गोमूत्र टाकलं आणि रोज वॉटर टाकलेलं. तुम्ही कुठल्याही कंपनीचे यूज करू शकता. हे माझ्याकडे केंद्रातलं सगळं सामान होतं म्हणून मग मी तेच लावलं. एक कन्सिस्टन्सी थोडीशी लिक्विड ठेवायची त्याची, जेणेकरून ते तुमच्या उंबऱ्याला असं पूर्णपणे चिटकेल असं. सो मग त्याच्यानंतर ते लेप चांगलं व्यवस्थित लिक्विड मिक्स केलं थोडंसं, त्याच्यात आणखी मी गोमूत्र टाकलं, जेणेकरून कसं त्याचा स्मेल पण ठीक राहतो आणि बाहेरची निगेटिव्हिटी वगैरे ह्यानी कमी होते. सो मग त्याच्यानंतर मग मी ते उंबऱ्याला लेपन लावायला घेतलं आणि उंबऱ्याची पूजा वगैरे करायला घेतलेली. बाकीचं तर बाहेरचं आवरलेलंच होतं, त्याच्यामुळे जास्त बाकीची कामं नव्हती. मग उंबऱ्याचं लेपन करून उंबऱ्याची पूजा केली आणि मग किचनमधलं आवरायचं होतं म्हणून मग किचनमध्ये आवरायला आले. किचनमध्ये शक्यतो मी सकाळचा दिवा लावत नाही, संध्याकाळीच किचनमधला दिवा लावते. पण आज पूजा स्वयंपाक करायचा होता म्हणून मग सकाळी किचनमधला दिवा लावला. किचनची गॅसची पूजा रोज करते, मग गॅसची पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली, कारण की हे तर काय उठले नव्हते. मग म्हटलं की तोपर्यंत का होईना बाकीचा स्वयंपाक सुरू करूया, म्हणून मग पहिल्यांदा मी डाळ कुकरला लावलेली शिजायला. मम्मीकडे असायची तेव्हा मम्मीला नेहमी म्हणायची की जेव्हा पुरणाचा स्वयंपाक असेल तर आपण पुरी श्रीखंड करू, कारण की पुरणाचा स्वयंपाकाचा खूप राडा व्हायचा घरात. पण म्हटलं की आज बघू आपण पहिल्यांदा करतोय तर आपण किती सोप्या पद्धतीने करू शकतो, म्हणून मग मी पहिल्यांदा डाळ कुकरला लावली आणि डाळ कुकरला लावल्यानंतर मग मी सारासाठी तयारी केली. प्रत्येकाकडे वेगळं वेगळं बोलतात, आमच्याकडे सार म्हणतात, काही ठिकाणी आमटी म्हणतात, कटाची आमटी वगैरे. सो मग त्यासाठी मग मी वाटण करण्यासाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं कापून वगैरे सगळं व्यवस्थित साईडला काढून घेतलं होतं. सो मग ते आता मी एका पॅनमध्ये सगळ्या गोष्टी एक एक करून भाजून घेते. पहिल्यांदा कांदा टाकलेला, सो तो चांगला परतून घेतला, कारण की त्याचा स्मेल राहत नाही जेवढा आपण चांगला कांदा परतवू तेवढा. मग तो जरा थोडासा लालसर झाला का तो एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. त्याच्यानंतर खोबरं, थोडंसं लसूण आणि जे आल्याचा तुकडा होता तो, आणि अजून थोडंसं माझ्याकडे चणे होते तर मग मी थोडेसे चणेही घातलेले की जेणेकरून सार असा घट्ट होतो. मग त्याच्यानंतर मग ते थंड व्हायला ठेवलं. मग त्याच्यानंतर मग मी पीठ मळायला घेतलेलं, तर पीठ मळून झालेलं म्हटलं की तोपर्यंत डाळीचा कुकर आणि मसालाही थंड होईल. सो मग पीठ वगैरे मळून घेतलं, ते साईडला ठेवलं. त्याच्यानंतर मग मी भात लावला, कारण की भात मी कुकरमध्ये लावत नाही, भात मी टोपातच लावते. मग भात होस तोपर्यंत म्हटलं की थंड झालेलं म्हणून मग मिक्सरमध्ये मसाला वगैरे करून मी सार आणि बाकीचं स्वयंपाक नैवेद्य करून घेतला. तोपर्यंत ह्यांनी इथं गुढीची तयारी केली. काठी वगैरे धुवून पुसून त्याला गंध वगैरे लावून मग आम्ही मस्त गुढीची तयारी करून गुढी उभारून घेतली. मग त्याची व्यवस्थित छान पूजा वगैरे केली. खरं तर आम्हाला घरी जायचं होतं, लग्नानंतरचा आमचा पहिला गुढीपाडवा होता, पण ह्यांच्या कामामुळे आम्हाला घरी जायला नाही भेटलं. त्याच्यानंतर मग आम्ही छान आवरून वगैरे आमच्या घराच्या शेजारी एक छान गणपतीचं मंदिर आहे आणि तिथे गेलो. मग तिथे गेल्यावरती छान फिलिंग पण होतं आणि नेमकी आम्ही तिथे गेलो आणि तिथे आरती चालू होती. मग सो आम्हाला तिथे गेल्यावर आरती करायला भेटली. सो असा होता आमचा लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you for watching. Bye.